चिमूर शहरातील शिवभक्त आक्रमक, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह टिप्पणी करणारा पोलिसांच्या कैदेत. चिमूर शहरातील नेताजी वॉर्ड येथील सोनू शेख या तरुणानं इंस्टाग्रामवर छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान पोस्ट केल्यानं चिमूर शहरात तणावाचं वातावरण निर्माण झाले होते. चिमूर पोलिसांनी ताबडतोब आरोपीला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करत लॉकअपमध्ये बंद केल्यानं वातावरण शांत झाले. सविस्तर वृत्त असे की दिनांक 7 मार्च 2025 रोजी रात्री 8 वाजताच्या सुमारास चिमूर शहरातील नेताजी वॉर्डातील सोनू शेख या युवकानं इंस्टाग्राम अकाउंटवरून एका युवकाच्या पोस्टवरती छत्रपती संभाजी महाराज यांच्या व्हिडिओवर पोस्ट करत आक्षेपार्ह विधान केल्यानं चिमूर शहरात वातावरण तापले. शहरातील हजारो युवकांनी एकत्र येत पोलीस स्टेशन चिमूर इथं घेराव घातला. पोलीस निरीक्षक संतोष बाकल यांनी तातडीनं सूत्र हलवत सहाय्यक पोलीस निरीक्षक मल्हारी ताळीकोटी यांनी सापळा रचत पोलीस स्टाफच्या मदतीनं काही वेळातच आरोपीला ताब्यात घेऊन गुन्हा दाखल करत आरोपी सोनू शेखला पोलीस हिरासतमध्ये घेतले व परिस्थिती नियंत्रणात आणली. दरम्यान सकल हिंदू संघटनेच्या वतीनं दिनांक 9 मार्चला चिमूर बंदचं आवाहन करण्यात आलेलं आहे. चिमूर शहरात संतापाची लाट उसळली असून मोठ्या प्रमाणात पोलीस ताफा तैनात करण्यात आला आहे. Bureau reporter Ashish Kotkar, Navswarajya news प्रतिनिधी, चंद्रपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.